नुसतं दरवर्षी महिला दिनाच्या दिवशी काहीतरी स्टेटस ठेवायचं म्हणून एखादा ग्रुप फोटो सोशल मीडियावर टाकून काही होणार नाही. शाळे कॉलेजात महिला पोलिसांना पाठवून मुलींची छेडछाड करणाऱ्यांना काय शिक्षा होते, जेलमध्ये गेल्यावर काय काय सोसावं लागतं हे त्या मुलांच्या कानावर देखील घाला. आपल्याला फक्त न्यूजमध्ये येणाऱ्याच गोष्टी माहिती पडतात, पण मी तुम्हाला पुढे जे अधिकृत सरकारी आकडे सांगते ते ऐकून तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. दोन हजार दोनशे छप्पन्न एवढ्याच मुली सापडल्या. बाकीच्या दोन हजार तीनशे तेवीस मुली आज कुठे आहेत, कोणत्या परिस्थितीत आहेत, त्या जिवंत आहेत की नाही हे देखील कोणालाच माहीत नाही. अगोदरच्या काळात महिलांना बऱ्याच गोष्टींचं स्वातंत्र्य नव्हतं. मुलगा मुलगी असा भेदभाव केला जायचा. मुलाला शाळेत घालायचे पण मुलीच्या शिक्षणावर तेवढं लक्ष द्यायचे नाहीत किंवा तिला शाळेतच घालायचे नाहीत, कारण लेक परक्याचं धन समजली जायची. तिच्या शिक्षणाचा आपल्याला काय उपयोग असा समज होता. मुलाला चांगलं चुंगलं खायला द्यायचे, दूध दही तूप, पण मुलींना नाही द्यायचे. सणवार असला की मुलाला महागातले कपडे, पण मुलींना साधेसुधेच कपडे घ्यायचे. आमची आजी तर सांगायची, सणासुदीला पोळ्या वगैरे असं जेवण केलं तर ते फक्त पुरुषांना पुरेल एवढंच केलं जायचं आणि महिलांनी पुरुषांच्या नंतर जेवायचं, जे काय राहिलं असेल तेवढंच खायचं. एखाद्या बाईला मुलीच होत असतील तर वंशाच्या दिव्यासाठी तिला टाकून दिलं जायचं. टाकून म्हणजे तिला नांदवायचंच नाही, माहेरी नेऊन सोडायचं आणि पुन्हा दुसरं लग्न करायचं. महिलेला विशेष हक्क नसायचे, तिला कसलंच स्वातंत्र्य नसायचं. ती पाहुण्या रावळ्यात चार माणसात बोलू शकत नव्हती. कायम डोक्यावर पदर घेतलेला पाहिजे, एकटीने कुठे बाहेर नाही जायचं, फक्त चूल आणि मूल एवढंच तिने पाहायचं. म्हणजे त्या महिलेचं आयुष्य हे फक्त तिच्याच परिवारापुरतं आणि पुरुषाच्याच विचारावर, वागणुकीवर अवलंबून होतं. तिला स्वतःचे विचार मांडायला देखील परवानगी नव्हती. मग उदय होतो तो राजमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, रमाबाई भीमराव आंबेडकर, बहिणाबाई चौधरी, पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे, ताराबाई शिंदे, लक्ष्मीबाई टिळक, रखमाबाई राऊत, अनुताई वाघ, ताराबाई मोडक, जानक्का शिंदे, फातिमा शेख, आनंदीबाई जोशी, काशीबाई कानेटकर, इरावती कर्वे, सिंधुताई सपकाळ यांच्यासारख्या कित्येक क्रांतिकारी महिलांनी महिलांचं जीवनमान उंचवण्यासाठी प्रयत्न केले. समाजाशी दोन हात करून महिलांना त्यांचे हक्क मिळवून दिले. कोणी महिलांविषयी असणाऱ्या समाजातील कुप्रथा, उदाहरणार्थ सतीप्रथा, केशवपण बंद केल्या. कुणी समाज चिखलफेक करत असताना देखील महिलांना शिक्षणाचा हक्क मिळवून दिला. कुणी विधवा विवाह करण्यास प्रवृत्त केलं. कुणी राजकीय हक्क मिळवून दिले. कुणी स्त्री देखील युद्धात सहभागी होऊन शत्रूशी दोन हात करू शकते हे दाखवून दिलं. कुणी लेखणीतून, कवितातून स्त्री जातीमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले. कुणी चूल आणि मूल यातून बाहेर काढण्यासाठी महिलांना मदतीचा हात दिला. मला सांगा, आता महिलांच्या पूर्वीसारख्या तेवढ्या समस्या राहिल्या आहेत का?
नक्कीच नाही. आजकाल तर मुलांपेक्षा मुलींचेच जास्त लाड पुरवले जातात. मुलाला जर हजाराचे कपडे घेतले तर मुलीला दोन हजाराचे घेतात. मुलांसारखंच त्यांना पण शिक्षण दिलं जातं. कितीही गोरगरीब बाप असला तरी तो मुलीचं लग्न कर्ज काढून का होईना थाटामाटातच लावतो. अशी आजची परिस्थिती आहे. पण आत्ताच्या काळात जर आपण पाहिलं तर महिलांपुढील सर्वात मोठी समस्या एकच आहे, ती म्हणजे महिलांची सुरक्षा. आता इथे सुरक्षा म्हणजे फक्त तिच्या शरीराची नाही बरं का, तर तिच्या स्वाभिमानाची, तिच्या आत्मसन्मानाची सुरक्षा. तसा महिलांच्या सुरक्षतेचा प्रश्न फार पूर्वीपासूनचा आहे, पण एकविसाव्या शतकात देखील आपल्याला त्याची चर्चा करावी लागते, कारण अगदी दोन तीन वर्षाच्या लहान मुलीपासून ते पन्नास साठ वर्षाच्या महिला देखील सुरक्षित नाहीत. आपल्याला फक्त न्यूजमध्ये येणाऱ्याच गोष्टी माहिती पडतात, पण मी तुम्हाला पुढे जे अधिकृत सरकारी आकडे सांगते ते ऐकून तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. लोकसभेतील सहा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या अतारांकित प्रश्नाला उत्तर दाखल केंद्रीय गृह मंत्रालयाने दिलेल्या आकड्यानुसार दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्रात महिलांवरील अत्याचाराचे, मिसिंगचे असे एकूण मिळून सदतीस हजार एकशे चव्वेचाळीस गुन्हे दाखल झाले. दोन हजार वीसमध्ये एकतीस हजार नऊशे चोपन्न आणि दोन हजार एकवीसमध्ये एकोणचाळीस हजार पाचशे सव्वीस. अठरा वर्षाखालील नाबालिक मुली जवळपास चार हजार पाचशे एकोणऐंशी ह्या मिळून आलेल्या नाहीत, मिसिंग होत्या. त्यामधील दोन हजार दोनशे छप्पन्न एवढ्याच मुली सापडल्या. बाकीच्या दोन हजार तीनशे तेवीस मुली आज कुठे आहेत, कोणत्या परिस्थितीत आहेत, त्या जिवंत आहेत की नाही हे देखील कोणालाच माहीत नाही. हे आकडे फक्त अठरा वर्षाखालील मुलींचे आहेत. आता अठरा वर्षावरील महिलांचे आकडे जर पाहिले तर अठ्ठावीस हजार सहाशे शेहेचाळीस महिला मिसिंग आहेत. यातील एकही महिला सापडली नाही. हे तर झाले फक्त आपल्या महाराष्ट्राचे दोन हजार एकोणीसचे आकडे. बाकी दोन हजार वीस आणि एकवीसचे आकडे तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून पाहू शकता. इथे आपण फक्त आकड्यांच्या स्वरूपात पाहतोय म्हणून आपल्याला प्रकरणाची, त्यातील परिस्थितीची गंभीरता जाणवत नाहीये. पण जेव्हा आपल्या परिचयाची, आपल्या आजूबाजूची एखादी मुलगी असेल किंवा आपल्या घरातील एखादी मुलगी जेव्हा सापडत नाही ना, तेव्हा त्या घरच्यांची दशा काय होत असेल, त्यांच्या काळजाला किती वेदना होत असतील याची कल्पना जरी केली तरी हातपाय गळून जातात. कारण या समाज माध्यमातून समोर आलेल्या प्रकरणावरून तुम्ही पाहिलंच असेल की लांडगे कुठे कुठे लपून बसलेले असतात. कोणी बसमध्ये अत्याचार करतोय, कोणी दोन चार वर्षाच्या त्या शाळेतल्या मुलीला चॉकलेट देऊन अत्याचार करतोय, कोणी कॉलेजमध्ये घुसून अत्याचार करतोय. कोणाला कसली भीतीच राहिलेली नाही. कारण बरीचशी प्रकरणं अशी आहेत जे समाजात बदनामी होईल म्हणून पुढे येतच नाहीत. त्यामुळे समाजातील वाईट प्रवृत्तीचं फावतं आणि हे अजून दुसरं एखादं सावध शोधतात. हे नालायक ना तुमच्या पोलिसांना घाबरतात ना तुमच्या कायद्याला घाबरतात. त्यांना माहितीये हे शासन काहीच करू शकत नाही.
कायद्याची भीतीच राहिलेली नाही. त्यामुळेच तुम्ही जर गुन्हेगारांचे आकडे काढले तर तुमच्या लक्षात येईल की एकदा गुन्हा केलेला व्यक्ती हा पुन्हा पुन्हा गुन्हे करत असतो. दरवर्षी mahila din साजरा करताना आपण महिलांच्या राजकीय, सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रातील कार्याबद्दल चर्चा करतो. आपल्या घरातील महिलांचे फोटो स्टेटसला ठेवतो, त्यांचा गुणगौरव करतो, तो केलाच पाहिजे. पण इथे मी महिलांना एक गोष्ट सांगू इच्छिते, ती म्हणजे जेव्हा तुमच्या आसपासच्या एखाद्या मुलीवर, महिलेवर अन्याय होईल, अत्याचार होईल, त्यावेळेला तुम्ही एक महिला म्हणून एखाद्या पुरुषाच्या अगोदर तिच्या मदतीला गेलं पाहिजे असं मला वाटतं. कारण एक महिलाच महिलेच्या भावना समजून घेऊ शकते. कारण या समाजातील काही जंत तुम्ही अडचणीत असताना देखील तुम्हाला सोडणार नाहीत. उदाहरण जर सांगायचंच झालं तर स्वारगेट बस स्टँड केसमधील त्या पीडितेबाबत काय काय अफवा पसरवल्या गेल्या ह्या तुम्ही पाहिल्याच असतील. ज्या आरोपीला ते वकील ओळखत देखील नव्हते त्या आरोपीला रात्री अटक केल्यावर आरोपीसोबत काहीच बोलणं देखील झालं नव्हतं. अशा वेळेस ते तीन चार वकील मिळून त्या आरोपीच्या बचावासाठी त्या पीडितेच्या चारित्र्यावरच संशय निर्माण करतात. त्या दोघांच्या संमतीनेच झालं, तिने आरडाओरडाच का केला नाही, सात हजार रुपयेच घेतले. उद्या एखाद्या दोन चार वर्षाच्या लहान लेकरासोबत असं काही घडलं तर हे लोक तिथे देखील म्हणतील त्या लेकराने आरडाओरडाच केला नाही म्हणजे संमतीनेच झालं. काय वाटत असेल हो त्या मुलीला हे सगळं ऐकून? पैशासाठी हे लोक कोणत्या थराला जातील याची कल्पना देखील आपण करू शकत नाही. या अशा नालायक लोकांमुळे पुन्हा अत्याचाराची तक्रार करायला देखील कोणी पुढे येणार नाही. मला एक प्रश्न पडतो, आपल्या देशातील राष्ट्रीय महिला आयोग, राज्य महिला आयोग अशा वेळेस कुठे असतात जेव्हा या असल्या घाणेरड्या विचाराच्या लोकांकडून पीडितेचंच चरित्रहनन होत असतं तेव्हा हे आयोग का समोर येत नाहीत? अशा लोकांवर का कारवाई करत नाहीत? की यांना फक्त मोठमोठ्या नेत्यांच्या मागे पुढे करायलाच ठेवलंय? माझी सर्व महिलांना विनंती आहे, नुसतं दरवर्षी महिला दिनाच्या दिवशी काहीतरी स्टेटस ठेवायचं म्हणून एखादा ग्रुप फोटो सोशल मीडियावर टाकून काही होणार नाही. महिलांनी निवडणुकीत जशी एकजुटता दाखवली तशीच आपल्याला स्त्री जातीवर होणाऱ्या अन्यायासाठी देखील दाखवावी लागेल. एकविसाव्या शतकात देखील महिलांवर होणाऱ्या अन्यायासाठी आपल्याला आवाज उठवावाच लागेल. शक्य होईल त्या मार्गाने तुमचे विचार, तुमच्या भावना शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. शासनाने देखील पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून शाळा कॉलेज सुरू होण्याच्या आणि सुटण्याच्या वेळेस पेट्रोलिंग करा. बघा कोणी त्या मुलींचा पाठलाग वगैरे करत नाही ना. तसंच आपल्या हद्दीतील कुठे निर्मनुष्य ठिकाणे असतील तिथे सी सी टी व्ही लावून घ्या, मॉनिटरिंग करा. रात्री अपरात्री बस स्टँड, रेल्वे स्टेशन वगैरे भागात पेट्रोलिंग वाढवा.
शाळे कॉलेजात महिला पोलिसांना पाठवून मुलींची छेडछाड करणाऱ्यांना काय शिक्षा होते, जेलमध्ये गेल्यावर काय काय सोसावं लागतं हे त्या मुलांच्या कानावर देखील घाला. मुलींकडे वाकड्या नजरेने पाहण्याची देखील भीती बसली पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने आपल्या महिलांचे दिन चांगले आल्याशिवाय राहणार नाहीत. या सर्व विषयावर तुम्हाला काय वाटतं? मुलींच्या सुरक्षिततेसाठी शासनाने काय काय गोष्टी करणं अपेक्षित आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.